आज देशाचे चीफ जस्टिस येत असताना आज हा महाराष्ट्राचं विधिमंडळ त्यांचं जेव्हा स्वागत करेल तर त्या स्वागताकरता या विधानसभेचे विरोधी पक्षनेता ही जागा मोकळी असणार आहे आणि विरोधी पक्ष या नात्यानं त्यांचं स्वागत होणार नाहीये. खरं तर आपण खूप सर्वजण सौहार्दीय वातावरणामध्ये काम करतोय. हा विषय कायदेशीरदृष्ट्या आम्ही आपल्या विधिमंडळाकडून आम्हाला पत्र देखील मिळालेलं आहे की आजपर्यंत 10% सदस्य संख्येची अट जी सांगितली जात होती ती 10% सदस्य संख्येची अट कुठेही नाही. पहिले लोकसभेचे अध्यक्ष दादासाहेब मावळणकर यांच्या काही त्यावेळच्या निर्णयाचा रेफरन्स दिला जात होता, त्या सगळ्यावर चर्चा झालेली आहे आणि आपल्याकडून विधिमंडळाकडून मला पत्र देखील आलेलं आहे.
नाही, भास्करराव जाधव साहेब, एक मिनिट.
प्लीज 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 प्लीज, का नाही चालणार अध्यक्ष महोदय?
नाही नाही, असं नाही चालणार. आपण माझं ऐकून घ्या. आपण असं नाही चालणार.
मी विनंती केली आपल्याला अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय विनंती केली मी आपल्याला विनंती, काय मी काय वावगं काय बोललोय?
आपण माझं ऐकून घ्या. मी तुम्हाला संधी दिलेली आहे, आपण माझं ऐकून घ्या. बघा, हा सभागृह जो आहे, नाही तुम्ही ऐकणार, मी तुमचं ऐकलं, तुम्ही माझं ऐकणार आहात की नाही? असं चालणार नाही, असं चालणार नाही. माझं ऐकून घ्या आपण.
भास्करराव, मी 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 अध्यक्ष महोदय, मी भास्करराव, मी आपल्याला विनंती करतो की हा मुद्दा जो आपण मांडताय, काय हरकत नाही मांडायला, अध्यक्ष परमिशन त्यांच्या हातात आहे, पण मी अशी विनंती करतो की प्रश्नोत्तर तास करू, एकच आपल्या भूषण गवई साहेबांचा अभिनंदनाचा प्रस्ताव तो करू आणि त्यानंतर मी पण अध्यक्षांना विनंती करतो की भास्कररावांना म्हणणं मांडण्याची परवानगी आपण द्यावी आणि त्याच्यावर योग्य जी काही चर्चा करून निर्णय करायचा तो करावा, अशी माझी आपल्याला.
नाही, मी आपल्याला बोलायची संधी देतो, परंतु एक गोष्ट रेकॉर्डवर आणणं अत्यंत आवश्यक आहे.
पण
एक लक्षात घ्या, विरोधी पक्ष नेत्याला रेकग्नाइज करण्याचे संपूर्ण अधिकार हे विधानसभा अध्यक्षांचे आहेत. या संदर्भात सभागृहात चर्चा घडवून आणणं हे कितपत योग्य आहे तुम्ही ठरवा. हे माझे अधिकार असताना ह्या संदर्भात तुम्ही माझ्या दालनात येऊन मला भेटलेला आहात, या संदर्भात मी आपल्याबरोबर चर्चा केलेली आहे आणि योग्य निर्णय मी योग्य वेळेला घेणार हे पण आपल्याला आश्वासित केलं आहे. त्यानंतर सभागृहात या विषयाची चर्चा करणं कितपत योग्य आहे, प्रथा परंपरेसाठी हे आहे का, मला वाटत नाही हे योग्य आहे.
अध्यक्ष महोदय, मी हेच सांगत होतो आपल्याला, मी हीच विनंती करण्याकरता उभा आहे, मी आपल्याशी वाद घालण्याकरता उभा नाहीये की आम्ही आपल्याला येऊन तिन्ही पक्षाचे लोक, आम्ही प्रमुख पदाधिकारी येऊन आपल्याला भेटलो, आपल्याला आम्ही पत्र दिलं, माननीय मुख्यमंत्री महोदयांना आम्ही भेटलो, दोन्ही माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना भेटलो. शेवटी सनदशीर मार्गाने हा विषय सुटावा अशा पद्धतीचा आमचा प्रयत्न आहे. BSc मध्ये हा विषय आमच्या सहकार्याने काढला. अध्यक्ष महोदय, आपण हा निर्णय घेणार तो कधी घेणार हे जर आत्ता एका मिनिटात सांगितलं तर एका सेकंदात आम्ही बसतो. न पेक्षा अध्यक्ष महोदय, आज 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 ह्या देशाचे सरन्यायाधीश येत आहेत अध्यक्ष महोदय, आम्हाला त्यांच्या समोर लोकशाहीचा गळा कसा घोटला जातो अध्यक्ष महोदय हे आम्हाला सांगावं लागणार आहे.
ठीक आहे.
हे.
अध्यक्ष महोदय, मुख्य न्यायाधीश येणार आहेत, त्यांचं स्वागत करायला आम्ही सगळे उत्सुक आहोत. पण सभागृहाने त्यांचं स्वागत करताना, विधिमंडळाने स्वागत करताना महाराष्ट्राच्या लोकशाहीच्या परंपरेत देशाच्या विधानसभेचा विरोधी पक्ष नेताच नाही अशी परिस्थिती असणं योग्य नाही. आणि म्हणून माझी विनंती आहे की लवकरात लवकर, तुमचा उद्देश आहे, तुम्हाला करायचंच आहे, पण किती 6 अधिवेशनं होत आली.
नाही, जयंत पाटील साहेब, ठीक आहे, मी काय आपल्याला वेगळं सांगू इच्छित नाही.
माझी विनंती आहे की तुम्ही
जो विषय मी आता भास्कररावांच्या निवेदनावरती मांडला,
मान्य आहे, पण माझा एकच वाक्य आहे, माझी एकच विनंती आहे की तुम्ही ह्या आज करा, उद्या करा, पण किती काय विचार तुम्ही करता आणि इतका विचार करून निर्णय होत नाही याचा महाराष्ट्राला अचंबा आहे.
मी विचार करून निर्णय केल्यानंतर तो निर्णय सहजासहजी बदलला जात नाही, याचं उदाहरण आपण बघितलेलं आहे. त्यामुळे आता पुढे जाऊ.